शनिवार या उपक्रमाअंतर्गत आपण आता विज्ञानातील काही गमती जमती पाहणार आहोत. या ठिकाणी आपण फुगे घेतलेले दोन. एक फुगा आपण हवेने भरलेला आहे, है की नाही? याच्यामध्ये काय आहे? हवा. आणि एक फुगा याच्यामध्ये काय आहे? पाणी. हे दोन्ही फुगे आपण आता आपण या दोन्ही फुग्यातून आपण ध्वनीचं प्रसारण कशा पद्धतीने होते ते आपण पाहणार आहोत. ध्वनीच्या प्रसारणाला माध्यमाची गरज असते, है की नाही? माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? पोहोचतोय तुमच्यापर्यंत आवाज? इथं माध्यम कोणतं आहे? कोणतं माध्यम आहे? हवा, बरोबर. हवेचं माध्यम. तसंच पाण्यातून सुद्धा आपल्याला आवाज येत असतो. हा, एक या इकडं वेदिका इकडे पहा. आता आपण आपल्याला आवाज तिन्ही माध्यमातून आहे, स्थायू, द्रव आणि वायू. तिन्ही माध्यमातून आपल्याला आता आवाज आपण ऐकणार. क्लिअर आवाज येतोय का? ओके. आणि
शनिवार या उपक्रमाअंतर्गत मिशन मंगल हा चित्रपट या ठिकाणी दाखवत आहोत. त्याच्यामध्ये मी तुम्हाला या आधी सांगितलं, आपल्या भारत देशाने मंगलयान मंगळावर पाठवलं. मंगळावर पाठवणारा हा पहिला देश आपला भारत देश बनला आणि ते सुद्धा अगदी कमी बजेटमध्ये. आणि तो चित्रपट आपल्याला बऱ्याच काही गोष्टी या ठिकाणी सांगून जातो.
उस फायरिंग के फोर्स से
कुठला चित्रपट दाखवतोय?
और वो अर्थ से दूर ऑर्बिट
दाखवल्या कक्षाचं नाव. भोवती आणि प्रत्येक ग्रहाच्या भोवती कक्षा असतात, बरोबर? आपण इंधन वाचवलं. कसं वाचवलं? एका कक्षेतून दुसऱ्या कक्षेत जायला फक्त इंजिन काय व्हायचं? स्टार्ट व्हायचं. कक्षा पूर्ण करताना ते इंजिन बंद केलं जायचं. आपोआप ते काय व्हायचं? रॉकेट फिरायचं. दुसऱ्या कक्षेत परत जाताना इंजिन सुरू व्हायचं. अशा प्रकारे एका सिंपल पुरी तारण्याच्या ट्रिकमधून त्यांनी ही कन्सेप्ट मांडली होती. याच्याद्वारे इंडियानी
सूर्य जागेवर आहे म्हणून आपण फिरत असताना आपल्याला दिशा कळते. लक्षात आलं ना? आपण एका बाजूने फिरत फिरत जात मोहीम केलेली होती, म्हणून हे मिशन मंगल आहे. लक्षात आलं ना?
आज शनिवार दिनांक 3/8/2024 या दिवशी आपल्या शाळेमध्ये आनंददायी शिक्षण उपक्रमांतर्गत संगणक कक्षामध्ये विद्यार्थ्यांना मनोरंजनात्मक शिक्षण कसं द्यायचं किंवा मनोरंजनात्मक शिक्षणातून विद्यार्थ्यांना संगणकाचं ज्ञान घडविणे या गोष्टी आपल्या संगणक कक्षामध्ये होत असतात.
कॉम्प्युटर चालवता येतो सगळ्यांना? कुठलं व्हर्जन आहे कॉम्प्युटरचं? हे कॉम्प्युटरचं व्हर्जन कुठलं आहे? याच्यात काय आहे?
हा, विंडो 10. काय म्हणायचं? विंडो 10. पूर्वी विंडो 5 आलं, 7 आलं, 8 आलं, 9 आलं, आता 10. ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीचं याच्यामध्ये सगळं मटेरियल आहे. हा, तुम्हाला शटडाऊन करता येतो कॉम्प्युटर? शटडाऊन करता येतो का?
हा, बोला.
हे बघा, ही झाडाची पाने. आपण पानांचे वेगवेगळे प्रकार पाहिले आहे ना, की पानांचे असणारे वेगवेगळे आकार. याच्यामध्ये आपण पानांचा हा पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग आहे ना, पार्ट्स ऑफ प्लांट्स मध्ये आपण पाहिलेले. आता हा पानांचे वेगवेगळे जे आकार असतात, म्हणजे आंब्याची पाने वेगळी, ते अशोकाचं झाड, अशोकाची पाने ते या.
आज दिनांक 3 ऑगस्ट 2024, आज शनिवार. आपण आनंददायी शिक्षण उपक्रमांतर्गत रांगोळी आणि मेहंदी डिझाईन शिकणार आहोत.
बोल की तू बोल.
रांगोळी सोडता येते का तुम्हाला? हा? मेहंदी रोज नाही काढायची.
शनिवारमध्ये आपण आनंददायी शिक्षणामध्ये उपक्रम अंतर्गत चित्र आणि कागदकाम हे घेत आहोत. या कागदकामामध्ये आणि चित्र रंगकामामध्ये आपण विविध प्रकारची फुलं कशा पद्धतीने रंगकाम करायची, म्हणजे निसर्गामध्ये अनेक प्रकारची फुलं आहेत, तर ते प्रत्येक फुलांना वेगवेगळे रंग आहे, ते रंगभरण स्पर्धा आपण थोडक्यात घेणार आहोत. या स्पर्धेमध्ये 4 प्रकारची फुलं.
चित्र काढले तुम्ही का काढ रेडीमेड आहे? चित्र काढायला शिकायचं हा? म्हणजे फुलं कशी काढता येतात, त्याच्यानंतर त्याची पानं, त्याचा रंग, त्याच्या छटा, हा विविध रंग वापरतात कसे. आपल्याला निसर्ग पाहिलाय ना तुम्ही, तोच आनंद या चित्रकलेतून घ्यायचा असतो. हा, चांगल्या पद्धतीने चित्र काढा आणि ड्रॉइंग करायला शिका. रेडीमेड पेक्षा त्यांना काढायला शिकून आपल्याला ड्रॉइंग मध्ये छान पद्धतीने आनंद घेतोय आपण. अक्षर लेखन चांगलं आलं पाहिजे, बरोबर का नाही? आपलं स्वतःचं अक्षर चांगलं असेल की आपला स्वभाव सुद्धा चांगला राहतो. त्यानंतर पूर्वी जुन्या काळात मुडी लिपी होती. मुडी लिपी माहितीये ना? जे पूर्वी आपल्याला मुडी लिपीतून शिकवलं जायचं, अजूनही आपले मागचे शेतीचे सातबारे किंवा पूर्वी जे लिखाण होतं ते मोडी लिपीत होतं. मग ही मुडी लिपी कशी ओळखायची? प्रत्येक अक्षराचं त्याचं मुडी लिपीतलं अक्षर हे लक्षात आलं की आपल्याला मोडी लिपी वाचता येईल. लक्षात आलं? ठराविकच लोक मोडी लिपीमध्ये आता तज्ञ आहेत. लक्षात आलं का? त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी एक अक्षर.
वतीने आनंददायी शिक्षण यातील हा एक उपक्रम, यामध्ये बॉल पास करायचा आहे. ही विद्यार्थिनी हिच्याकडे देईल, तो विद्यार्थी तिच्याकडे देईल. शेवट ही मुलगी इथं आल्यानंतर इथं आपला खेळ संपेल. रेडी?
चल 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 चल. मागं जाऊ नको, मागं जाऊ नको.
घे, घे, घे पटकन.
मागं जाऊ नका, मागं जाऊ नका.
पटापटा, घे, घे, घे.
हात जोडायचे. Very good.
एक, चला, दोन, तीन, डावा, चार, माझ्याकडे बघा, पाच, माझ्याकडे बघा, सहा, सात, उजवा पुढं, आठ, नऊ, 10, 11, 12. ओके, चल, सर्वांनी करायचे दररोज. हाताची घडी घातली बघा, डोक्यावर ठेवा, दीर्घ श्वास सुरू. एक, तानाई शरीर हललं नाही पाहिजे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Very good. आता ताडासनामध्ये त्रिशल, ताडासनामध्ये त्रिशल घ्यायचं, मी करून दाखवतो, माझ्यासारखंच करायचं या. स्टार्ट. तसंच सुरू. बघा माझ्याकडे बघायचंय, पूर्ण वाकायचंय, पाय टेकवायचे खाली पूर्ण, कसं बी करायचं नाही माझ्यासारखं. 2, 3, आता डाव्या बाजूला 4, पूर्ण झुकायचंय, टाचा खाली टेकलं तरी चालते. चला पुढे 10 वेळा करायचंय. 1, चला, 2, 3, 4, परत 1, असं वाकायचंय फक्त, खूप फायदा याचा.
ओके, ठीक आहे, चला.
यावरचे.
परत 10 म्हणत तर थांबायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. व्हेरी गुड, छान.